नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Rational Maratha ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, उद्या बलिप्रतिपदा, त्यानिमित्त kiran mane यांनी त्यांच्या फेसबुक अकाउंटवर एक फेसबुक पोस्ट शेअर केलेली आहे. तर ती पोस्ट मी तुम्हाला वाचून दाखवत आहे, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. उद्या बलिप्रतिपदा, आपल्या बळीराजाचा उत्सव. बळीराजा हा या भूमीतल्या कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा तारणहार असलेला महान राजा होता. आह तात्या म्हणतात तसा सात काळजांच्या आत जपून ठेवावा असा सद्गुणांचा राजा. bhairobaba, khandoba, jyotiba हे आपले शूर पूर्वज बळीचे प्रतिनिधी होते. साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांपुढे बळीराजाचा आदर्श होता. शिवरायांनी शेतकऱ्यांची घेतलेली काळजी पाहून हे मनोमन पटतं की जिजाऊ मातेनं त्यांना बालपणापासून बळीराजाच्या कार्याची महती सांगितली असावी. खैबर खिंडीतनं आलेल्या युरेशियनांनी या भूमीवर आक्रमण केलं. कपटी वामनानं बळीराजाचा खून केला, त्याला पाताळात गाडला. तुकोबाराया म्हणतात, बळी सर्वस्वे उदार, जेणे उभारीला कर, करुणी कहार तो पाताळी घातला. त्यानंतर या कारस्थानी जमातीनं इथलं फक्त सोनंच लुटलं नाही, तर इथलं समृद्ध एकोप्याचं गुण्या गोविंदाचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. मूलनिवासींना गुलाम केलं. आजपर्यंत त्याची विषारी फळं आपण भोगतोय. आजही या कपटी वामनाच्या वंशजांना बहुजनांमधला एकोपा नको असतो. असो, दिवाळीच्या काळात आपला हा बळीराजा या भूमीवर परत येतो असं मानलं जातं. त्याला प्रिय असलेला कष्टकरी इथं सुखात नांदतोय हे दिसावं म्हणून सगळी दुःख वेदना बाजूला ठेवून सगळे बहुजन आनंदोत्सव साजरा करतात. सुगंधी उटणं लावून आंघोळ करतात, नवे कपडे घालतात, दीपोत्सव साजरा करतात, गोडधोड खातात. बहुजन माता भगिनी त्याच्या आठवणीत ईडा पिडा टळो बळीचं राज्य येवो अशी प्रार्थना करत पुरुषांना ओवाळतात, जेणेकरून बळीराजा आनंदी होईल. या बलिप्रतिपदेला आपला बळीराजा फक्त असा आनंदोत्सव साजरा करून प्रसन्न होणार नाही. बहुजनांमधल्या सगळ्या जातीवर्णांनी एकत्र येऊन भेदाभेदाविरुद्ध दंड थोपटून उभं राहायला पाहिजे. साक्षात बळीराजा असलेल्या शेतकऱ्याची अवस्था आज दयनीय आहे. तो रोज आत्महत्या करतोय. स्त्रिया सुरक्षित नाहीत. आर्थिक शोषणानं कहर केलाय. हे अराजक नष्ट करण्यासाठी बहुजनांना खूप मोठा सामाजिक सांस्कृतिक संघर्ष करावा लागेल, तरच इथली इडापिडा टळेल आणि बळीचं राज्य येईल. प्रत्येक बलिप्रतिपदेला हिंदू बहुजनांनी बळीराजाविषयी कृतज्ञता दाखवण्याची खूप गरज आहे. त्यासाठी गावागावात घरोघरी बळीराजाच्या प्रतिमेचं पूजन करून त्याची महती पुढच्या पिढ्यांना सांगून जर बलिप्रतिपदा साजरी झाली तरच खऱ्या अर्थानं आपल्या महानायकाच्या कार्याचा गौरव होईल. माझ्या सर्व हिंदू बहुजन भावाबहिणींना उद्याच्या बलिप्रतिपदेच्या मनापासून शुभेच्छा. kiran mane.